गोलमेजूच्या परिषदेत ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. गोलमेजूच्या परिषदेत ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माणूस असूनी आम्ही अन्न वस्त्र निवारा कमी. कोणी घ्यायला आमची हमी नाही आम्हाला मायभूमी. माणूस केला समाज माझा, माणूस केला समाज माझा, परका अजून का ठेवलाय र, परका अजून का ठेवलाय र, परका ठेवलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. देवदर्शन आम्हाला नाही, आम्ही वंचित शिक्षण पाही. किती गुलामी आहे योगी, होती जीवाची लाही लाही. देवदर्शन आम्हाला नाही, आम्ही वंचित शिक्षण पायी. किती गुलामी आहे गोवी, होती जीवाची लाही लाही. बुद्ध कबीर फुले तू आमचा, बुद्ध कबीर फुले तू आमचा, दुर्मिळ करून ठेवलाय र, दुर्मिळ करून ठेवलाय र, दुर्मिळ करून ठेवलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. त्या माणसाने स्वतंत्र माझ्या देशाला मिळे स्वतंत्र. सत्यमेव जयते हा मंत्र, तुम्ही जाणून घ्यावे तंत्र. ब्रिटिशाची सभा ती सारी, ब्रिटिशाची सभा ती सारी, हादरा तिला बसवलाय र, हादरा तिला बसवलाय र, हादरा बसवलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. स्वतंत्र मतदारसंघ आम्हा वेगळा द्या संघ. आमच्या पायावर उभे राहू आम्ही नाही तर हो अपंग.
स्वतंत्र मतदार संघ आम्हा वेगळा द्या संघ, आमच्या पायावर उभे राहू आम्ही नाही तर हो अपंग. हे अनमोल उत्तम बोल, हे अनमोल उत्तम बोल, मुद्याचा पाया रवलाय र, मुद्याचा पाया रवलाय र, मुद्याचा पाया रवलाय र, माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, माझ्या भीमान दणका धावलाय र. गोलमेजच्या परिषदेत ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. गोलमेजच्या परिषदेत ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, माझ्या भीमान दणका धावलाय र. ज्ञानाचा दिवा तो लावलाय र, ज्ञानाचा दिवा तो लावलाय र. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चैनल Buddhpahat आहे.